जिल्हा परिषद उत्पन्नाचा सन 2025-26 चा अर्थसंकल्प सादर झाला. 16 कोटी 48 लाख 56 हजारांची तरतूद करण्यात आली. मुख्य अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. पारदर्शक कारभार करून सिंधुदुर्गाला अव्वल करण्याचा निर्धार यावेळेस करण्यात आलेला आहे. सावंतवाडी ते ओटवणे मार्गावर चराठा या ठिकाणी अंमली पदार्थांची तस्करी सुरू होती. 2,38,000 रुपये किमतीचा गुटखा आणि अन्य अंमली पदार्थ देखील या दरम्यान जप्त करण्यात आलेले आहेत. संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं ही कारवाई केलेली आहे. कर्नाटकमधून येणाऱ्या आंब्यामुळे कोकणातील हापूस संकटात सापडला. कर्नाटकी आंब्याची हापूस म्हणून विक्री करत ग्राहकांची फसवणूक होतीये. त्यामुळे बाजारपेठेत कोकणी हापूसची स्वतंत्र ओळख दाखवून तो वेगळा ठेवावा या सूचना व्यापाऱ्यांना करण्यात आलेल्या आहेत. रत्नागिरीतल्या वेळा समुद्रकिनारी कासवांची 3500 अंडी सुरक्षित ठेवण्यात आलेली आहे. अंड्यांमधून पिल्लं बाहेर येण्यास सुरुवात झाली आहे. 140 पिल्लांना समुद्रामध्ये सोडण्यात आलेलं आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याच्या विरोधात गुन्हा दाखल करा ही मागणी रायगडमध्ये शिवसैनिकांनी केली आहे. रायगड जिल्ह्यातील गोरेगाव पोलीस ठाण्याबाहेर कुणाल कामरा याच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी हे आंदोलन केलं असल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे.